मुंबई एसटी बँकेमध्ये तुफान राडा झालेला आहे. सदावर्ते आणि शिवसेनेमध्ये हाणामारी झालेली आहे, शिवसैनिकांमध्ये हाणामारी झाली आहे. सदावर्ते आणि शिवसेनेच्या संचालकांमध्ये हा तुफान राडा झाल्याची माहिती समोर येते आहे. मुंबई एसटी बँकेत संचालकांमध्येच राडा झाल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे. या घडीची एक मोठी महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. मुंबई एसटी बँकेत तुफान राडा झालाय. gunaratna sadavarte आणि शिवसैनिकांमध्ये थेट हाणामारी झाल्याचं समोर येतंय. सदावर्ते आणि शिवसेनेच्या काही संचालकांमध्ये तुफान राडा झाल्याचं कळतंय. हा वाद नेमका कशामुळे झालेला आहे हे अद्याप समोर आलेलं नाहीये. मात्र या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी कपिल राऊत सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. कपिल, नेमकं काय घडलेलं आहे, कशामुळे हा सगळा राडा झालाय?
एक वार्षिक एक बैठक होती या सर्व दोन्ही संचालकांच्या टीममध्ये आणि ह्या बैठकीचं रूपांतर हळूहळू भांडणामध्ये आणि भांडणाचं रूपांतर हाणामारीमध्ये झालेलं आहे. खरं तर दोन मुद्दे दोन्ही दोन्ही संघटनांकडून बोलण्यात आले होते. दोघांकडनं भ्रष्टाचार असतील किंवा मग महिलांना अश्लील वागणूक देणं अशा दोन महत्वाच्या बाबींवरनं हा वाद पेटला. पहिले भांडणं झाली, त्यानंतर याचं रूपांतर हाणामारीमध्ये झालेलं आहे. आपण दृश्यामध्ये पाहू शकतो का हाणामारी झालेली आहे, तुफान हाणामारी झालेली आहे आणि जे जखमी झाले त्यांना जवळच्या इस्पितळामध्ये नेण्यात आलेले, तर बाकीच्यांना नागपाडा पोलीस स्टेशन इथे नेण्यात आलेलं आहे. आता हा वाद जो आहे हा नागपाडा पोलीस स्टेशनमध्ये पोहोचलेला आहे आणि नागपाडा पोलीस आता याच्यात इंटरफेअर करतायत. नागपाडा पोलिसांची पुढची चौकशी करतायत, नक्की कशामुळे हा वाद झाला, याच्या मागे जी कारणं काय आहेत. असंही बोललं जातं की काही बाहेरनं महिला आल्या होत्या सदावर्ते ग्रुपकडनं आणि त्यांनी हा राडा घातलेला आहे. नक्की वस्तुस्थिती काय आहे, नक्की काय आहे, हा शोधकार्याचा भाग आहे. आता पोलिसांनी हस्तक्षेप करण्यास सुरुवात केलेली आहे आणि नागपाडा पोलीस स्टेशन आता याची पूर्ण छानबीन करते.
कपिल, सध्याची काय परिस्थिती आहे, किती लोक साधारणतः याच्यात गंभीर जखमी झालेत, त्याची काही माहिती?
दोन ते तीन जणांना किरकोळ जखमा झालेल्या आहेत असं कळतंय. त्यांना जवळच्या इस्पितळामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. तर दुसरी गोष्ट, बाकीचे सर्व जे संचालक असतील, जे कार्य कार्यकर्ते असतील, त्या सर्वांना नागपाडा पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जाण्यास पोलिसांना यश आलेलं आहे. आणि आता दोन्ही जे टीम्स आहेत ते नागपाडा पोलीस स्टेशन बसलेले आहेत. दोन्हीकडची लोक नागपाडा पोलीस स्टेशन बसलेले आहेत आणि पोलीस दोन्ही लोकांची इन्क्वायरी करते नक्की कशामुळे लफडा राडा झालेला आहे, हा एवढा मोठा हंगामा जो आहे कशामुळे झालेला आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे बाहेरनं कोणती लोकं आली होती का, बाहेरनं कोणी लोक इन्व्हॉल्व्ह केली होती का, असे आता आरोप होत आहेत का, महिला जे वर्ग आहेत ते बाहेरनं आणले होते असा आरोप होत आहेत आणि हा हेतू पुरस्कृत हल्ला होता असं काही जणांकडे बोलण्यात येत आहे. त्यामुळे नक्की हा नक्की ठरवलेला प्लॅनिंगने केलेला राडा होता का, प्लॅनिंगने केलेला हल्ला होता का, या सर्व गोष्टीची छानबीन आता पोलीस करतायत.
कपिल, थोडंसं थोडंसं तुम्हाला थांबवतोय.
नागपाडा पोलीस स्टेशनमध्ये हा वाद पोहोचला.
एस टी बँकेचे सदस्य संदीप शिंदे स्वतः आपल्यासोबत फोन लाईनवरनं जोडले गेलेले आहेत. शिंदेजी, जी दृश्य समोर येत आहेत त्याच्यामध्ये स्पष्ट दिसतंय जोरदार हाणामारी झालेली आहे. नेमकं काय घडलंय?
सदावर्तेंनी केलेला जो बँकेतला भ्रष्टाचार आहे तो शासकीय तपासणी यंत्रणेमधून तो बाहेर पडलाच पडला, पण त्याचा जाब विचारायला त्यांच्या विरोधातले अडसूळ गटाचे नऊ संचालक जेव्हा गेले, आज मीटिंग मध्ये ते विचारणार हे त्यांना माहिती होतं आणि म्हणून सदावर्तेंनी खास पुसद म्हणजे यवतमाळवरून महिला आणून ठेवल्या होत्या.
हो. हम्म.
की यांच्यावरती नैतिक अधपतनाचे काहीतरी गुन्हे दाखल करायचे. पेशानं वकील असल्यामुळे त्यांना माहिती आहे सगळं कसं कसं करायचं.
हो.
आणि ज्या पद्धतीनं हल्ला झालाय संचालकांवरती आणि महामंडळाच्या त्या ज्या बोर्ड रूम मध्ये झालाय त्या वाहतूक भवनाला अनन्य साधारण महत्व आहे आणि इतिहासात पहिल्यांदा त्या वाहतूक भवनामध्ये तो राडा झालाय आणि असलाघ्य शिव्या दिल्या गेल्यात.
हो.
आणि मला असं वाटतं की ही काळीमा फासणारी गोष्ट आहे की आपण बँकेवरती टाकलेला दरोडा कुठेतरी बाहेर पडतोय आणि शहाजी पाटील शासकीय चौकशी समितीने चौकशी केली आहे आणि जे सदावर्तेंचे मेहुणे होते सौरभ पाटील, त्याचं कागदपत्र जे बाहेर पडले त्याचा ज्याचा जाब आज ते विचारतायत संचालक, त्या सौरभ पाटलांनी डेटा सेंटरचं कमाल बारा कोटी रुपयामध्ये व्हायला पाहिजे असं दाखवलं होतं.
हम्म.
ते सदावर्तेंनी एक्कावन्न कोटी म्हणजे तीस चाळीस कोटी रुपयाचा क्लिअर कट भ्रष्टाचार त्यामध्ये केलाय आणि तो भ्रष्टाचार बाहेर पडू नये, त्याचा आवाज दाबला जावा म्हणून हा केलेला भ्याड हल्ला आहे असं मला वाटतंय.
पण शिंदेजी, तुम्ही थेट आरोप करताय हे सगळे gunaratna sadavarte माणसं आहेत, त्यांच्या लोकांनीच हा हल्ला केला.
निश्चितपणानं ना त्यांच्यामध्ये त्यांच्यामधनं जो भ्रष्टाचार बाहेर काढू बघतायत हे संचालक मंडळ जे अडसूळ साहेबांच्या गटाचे आहेत, तो आमचा भ्रष्टाचार बाहेर पडू नये म्हणून केलेला तो हल्ला आहे.
हम्म. हम्म. पण शिंदेजी, कुठल्या मुद्द्यानंतर हा सगळा राडा सुरू झाला, काय नेमकी चर्चा सुरू होती?
मुद्दा असा आहे की आमच्या बँकेमध्ये जे डेटा सेंटर बसवलेलं आहे त्याची कमाल किंमत ही बारा कोटीपर्यंत असावी असं सदावर्तेंचे मेहुणे तत्कालीन सौरभ पाटील जे होते त्यांनी अंदाजपत्रकामध्ये लिहिलं होतं.
हम्म.
त्याचा कागद या संचालक मंडळाकडे आहे आणि त्याची पैसे दिले त्याला बत्तीस कोटी चौतीस कोटी रुपये स्टार्टला आणि मेंटेनन्सला त्याला एकावन्न कोटी रुपये.
हम्म.
आता अगदी या महिन्यामध्ये सात कोटी रुपये काढले गेले. जे कम्प्युटर घेतलेच गेले नाही त्याचं साडेतीन कोटीचं पेमेंट केलं आणि ह्या सगळ्यांचा जाब विचारायला हे संचालक मंडळाने जेव्हा सुरुवात केली तेव्हा त्यांच्यावरती हा भ्याड हल्ला झालेला आहे.
हम्म. शिंदेजी, एक महत्त्वाचा मुद्दा, तुम्ही म्हणताय महिला या ठिकाणी आणल्या गेल्या, बाहेर गावावरनं त्या महिला आल्या, संचालक मंडळासारखी महत्त्वाची बैठक सुरू असताना या महिलांना आत कसा प्रवेश मिळतोय?
आता त्यांचं कसं आहे की सरकार त्यांचं आहे, आता सदावर्ते बोलेल तेच त्या बँकेमध्ये होत आहे. ते अध्यक्षांनाच आता ह्या बँकेवरती अध्यक्ष I S अधिकारी आहेत, उपाध्यक्ष महाराष्ट्र शासनाचे सुपर क्लास वन अधिकारी आहेत, पण त्या अधिकाऱ्यांना बोलवतच नाहीत ही लोक, म्हणजे त्यांना कोण गिनतीतच घेत नाहीत.
हा. हम्म.
अगदी माधव कुसेकर साहेब आमचे डॉक्टर आहेत, ते I S अधिकारी आहेत, ते या बँकेचे अध्यक्ष आहेत, त्या अध्यक्षांना बँकेतच बोलवायचं नाही आणि आपलं आपण सगळं करायचं असं सगळा स्वैराचार चाललेला आहे बँकेमध्ये आमच्या.
शिंदेजी, ही जी हाणामारी झाली याच्यामध्ये किती लोक तुमचे जखमी झालेले आहेत, काय नेमकी सध्याची परिस्थिती आहे त्यांची?
ते आता किती जखमी झालेत मी बाहेर दौऱ्यावरती असल्यामुळे मला सांगता येणार नाही, पण त्यांना नायर हॉस्पिटलला आता दाखल केलंय असं मला कळतंय आणि पोलीस स्टेशनला त्यांच्या तक्रारी झाल्यात.
बर
पण हा प्री प्लॅनिंग होतं की त्यांनाच मारहाण करायची आणि यांचीच लोक अगोदर पोलीस स्टेशनला पाठवायची, अशा प्रकारचं प्लॅनिंग करून हे घडलेलं सगळं कटकारस्थान आहे.
बरं, हे कटकारस्थान असेल तर आता तुमची पुढची काय भूमिका राहणार आहे?
आता हे कायद्याचं राज्य आहे, कायद्याने त्यांच्यावरती कारवाई व्हावी ही आम्हाला अपेक्षा आहे.
हो.
या बँकेत कसा कसा कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार झालाय हे सगळं आम्ही काढून ऑन पेपर आलेलं आहे. शासनाच्या कमिट्या त्याच्यावरती नेमल्या आहेत, त्या कमिटीने सांगितलेलं आहे. आता तरी सुद्धा जर कारवाई होत नसेल तर मग विचार करायला लागेल की बाबा नेमकं करायचं काय.
हम्म.
आता आरबीआयच्या समोर आम्हाला ही दिवाळी संपली की एक मोठं आंदोलन आम्ही उभारतोय की जर एवढं सगळं होतंय, एवढं सगळं लाटली जाते तर आरबीआय शांत आहे.
बर.
म्हणजे सोलापूरला काही थोडी गडबड झाली की लगेच सोलापूरच्या बँकेवरती बॅन आलं, रुपी बँकेचं एक एक प्रकरण बाहेर पडलं की लगेच त्याच्यावरती बॅन आलं.
हो.
नेमकं असं काय म्हणजे आरबीआयला कुठलं नेमकं काय कुणाचा प्रेशर आणि कुणाचा दबाव आहे की आरबीआय यांच्यावरती काही कारवाईच करत नाही.
हम्म.
म्हणजे दीड कोटी रुपयाचा दंड या बँकेला केलाय, अ वर्गातून ड वर्गात ही बँक गेलेली आहे आणि इतकं सगळं असताना आरबीआयचे अधिकारी हातावर हात ठेवून का गप्प बसलेत याचा जाब विचारायसाठी आमच्या सगळ्या कृती समितीचे सगळे मेंबर आम्ही आता आरबीआय वरती धडक मोर्चा काढणार आहोत.
निश्चितच. संदीप शिंदेजी, धन्यवाद तुम्ही Zee चोवीस तासशी बातचीत केली त्यासाठी.
Zee चोवीस Taas.